सुटला क्रमांक या मदनातला तीन सुटला आणि तीन मध्ये तिघात लढत चालू आहे त्यातला एक जण बाद झाला आणि तिकडे दोन गाड्या मध्ये लढत चालू आहे आड्याला पाहतात माळ महाशिराजकर आणि पड्याल पाहतात पिसेवाडी खर इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बैठे नंद्याने बकासूरची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याच निर्वाद वर्चस्व वळवा माग लगे चार वळवायचं मागे चार वळवा गाडी क्रमांक तीनचा चा निकाल गाडी क्रमांक तीनचा चा निकाल तास क्रमांक चार व धावलेली गाडी शेअराजित श्रीराम पालोय पुन्हा या गाडीचा एक नंबर आला उजयबल गाडी मालकाचं त्यावरती बसलेला अमर तात्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन घ्या चार लावून घ्या बापू चार मध्ये एक लाव प्रसन्न कुमारी समीक्षा रावसाहेब खुडे सदाशिवनगर दोन ला वस्ताद मानिक बापू वाघमोडे मालसिरा तीन संजय उगले सर उगले वा...